महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या टंकलेखन व संगणक परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून गंगाखेड तालुक्यातील निकाल मात्र राखीव ठेवण्यात आला आहे आणि त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये चिंता पसरली असून या परीक्षेचा लवकरात लवकर निकाल जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यासाठी शहरातील श्रीराम चौक येथून निषेध रॅली काढत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने जून दोन हजार चोवीसमध्ये या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. नियमानुसार या परीक्षा संपन्न देखील झाल्या, परंतु आता गंगाखेड परीक्षा निकाल राखीव ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शासकीय निमशासकीय नोकरीचे भरती प्रक्रिया सुरू आहे, त्यात टंकलेखन आणि संगणक प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्यामुळे लवकरात लवकर निकाल जाहीर करावा अशी मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे.
सर, आमचा निकाल राखीव राखण्यात आला आहे, कारण आमची परीक्षा तीन जुलै जून रोजी झाली असता आमचा निकाल दोन महिने झाला, अजून लावलाय ते लावलाय, त्याच्यात राखीव आलाय. त्याच्याबद्दल आम्ही काय करणार? आमचा काय चूक आहे त्याच्यामध्ये? इन्क्वायरी करायची तर तुम्ही संस्था चालकाची वगैरे करा ना. मुलांना काय इन्क्वायरी म्हणून दिले तिथं नोटीसमध्ये त्यांना? मुलांची काय चूक आहे त्याच्यामध्ये? मुलांनी त्यांचा निकाल लावण्यात यावा. फक्त आमचं काही नुकसान करू नये, आमचं शैक्षणिक नुकसान करू नये. आम्ही सहा महिने रेग्युलर येऊन कोर्स करायचा, त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही निकाल राखीव लावायचा, दोन महिने लेट लावायचा, वर्ष वाया जातं ना प्रत्येक मुलाचं. मग आमचा निकाल तुम्ही लवकरात लवकर लावण्यात यावा, एवढी एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.
बाईटच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना एक विनंती करण्यात येते की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जूनमध्ये एक G C C T B C संगणक टायपिंग परीक्षेचं आयोजन केलं. त्या परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे डॉक्टर नंदकुमार बेंडसे साहेब यांनी आयोजन केलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली माध्यमिक शिक्षण विभाग परभणी जिल्हा त्यांच्या अंडर गट शिक्षण अधिकारी यांच्या माध्यमातून या परीक्षेचं आयोजन केलं होतं. या परीक्षेला गंगाखेड तालुक्यातून सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. परीक्षा देतेवेळेस आम्ही त्यांची जूनमध्ये ॲप्लिकेशन केले. जूनमध्ये ॲप्लिकेशन करून त्यांची सगळी पडताळणी करून आमच्याकडून परीक्षा फीस भरून घेतली. परीक्षा फीस भरून घेतल्याच्यानंतर जूनमध्ये त्या मुलांना पात्र करून हॉल तिकीट प्रोव्हाइड केले. हॉल तिकीट झाल्याच्या नंतर त्यांनी कार्यपद्धतीमध्ये परीक्षा पूर्ण केल्या. परीक्षासुद्धा परीक्षा परिषदच आयोजित करते, परीक्षासुद्धा तेच घेते आणि दोन महिन्याच्या नंतर निकाल लागल्याच्या नंतर संस्था चालकाला या विद्यार्थ्यांना फेस करता आलो, जेणेकरून त्यांचे सगळे निकाल रिझर्व्ह ठेवले. रिझर्व्ह ठेवण्याचं कारण तर काय, तर आम्हाला संशय आहे. संशय कशाचा असू शकतो? मुलांना जास्त मार्क पडले याचा संशय असू शकतो का परीक्षा परिषदेला आमच्या संस्था चालकाकडून आर्थिक पिळवणूक करायचा प्रश्न पडतो. कदाचित आर्थिक पिळवणूक करण्याचा हा संशय आम्हाला वाटतो. जसं त्यांना आमचा रिझर्व्ह इन्क्वायरी पाडायची असेल तर त्यांनी परीक्षेच्या अगोदर करायला पाहिजे, परीक्षेमध्ये अपात्र करायला गुन्हा पाहिजे होता. परीक्षा घेतल्या, परीक्षेचा निकाल लागला आणि गंगाखेड तालुक्याचा रिझर्व्ह ठेवला. याचा आम्हाला सगळ्या संस्था चालकाला एक निषेध करायचा आहे की यांच्याकडून आर्थिक फसवणूक करण्याचा पाऊल यांच्याकडे चलत आहे. तर अशा बडतर्फ अधिकाऱ्याला जागेवर निलंबित करून नवीन तिथं अधिकारी जॉईनिंग करावं, एक सक्षम अधिकारी नियुक्ती करावी, अशी मी या संस्था चालकाच्या वतीने त्यांना विनंती करतो.
सर, असे किती विद्यार्थी आहेत एकूण?
तर असे सहाशे विद्यार्थी आपल्या गंगाखेड तालुक्यामध्ये, तर सहाशे विद्यार्थ्यांचा निकाल रिझर्व्ह ठेवला झाला आहे आणि फेल अबसेंट मुलांचा निकाल डिक्लेअर केला आहे. जर त्यांना काही संशय असता, कशावर संशय असता, त्यांनी त्याची चौकशी लावायची, निकाल लावला ना, अबसेंटचा निकाल डिक्लेअर केला आणि अबसेंट आणि फेल झालेल्या विद्यार्थ्यांचा निकाल डिस्प्ले केला आणि जे मुलं उत्तीर्ण असतील त्यांचा निकाल रिझर्व्ह ठेवलेला आहे. अशा अधिकाऱ्याला बरोबर का त्यांचे कदाचित आम्हा संचालकांना तर असं वाटत आहे की एक आमची आर्थिक पिळवणूक करण्याच्या दृष्टिकोनात विनाकारण चौकशा लावणे, जे नाही ते डॉक्युमेंट्स मागवणे. आता त्यांच्या आपल्या इथं रेंट ॲग्रीमेंट आम्हाला म्हणले की तुमच्याकडे बाहेर जिल्ह्यातले असे मुलं आहेत, तुम्ही परीक्षा दिली असा आम्हाला संशय आहे. बाहेर जिल्ह्यातले विद्यार्थी आहेत, बाहेर असा कुठला जी आर आहे का बाहेरच्या विद्यार्थ्यांना एका एका तालुक्यात किंवा एखाद्या जिल्ह्यात जाऊन शिकायचं नाही, असा जर कुठला संविधानिक आता आम्हाला जी आर असेल तरी आम्हाला उपलब्ध करून द्यावा. आम्ही संचालक त्याला बी आम्ही मान्य करू. परीक्षा दिली, सगळ्या परीक्षा देत असताना सुद्धा अशा प- विनाकारण कुठली तरी चौकशी करणं आणि आर्थिक पिळवणूक करण्याच्या बाजूने हा प्रश्न चालत आहे अध्यक्ष डॉक्टर बेंडसे साहेबांचा. यासोबत हे विद्यार्थी हजारोच्या संख्येने इथं उपस्थित आहेत. जर चार दिवसामध्ये निकाल नाही झाला तर मी आज तहसीलसमोर आमरण उपोषण करण्याचे देतो. त्यासोबत मंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय यांना सुद्धा आम्ही निवेदनाच्या मार्फत आम्ही इथून सांगतो आणि आज आणि उद्या आम्ही त्यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.